नमस्कार, मी विकास प्रभाकर शाहीर आपल्यासमोर माझी एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे माणुसकी अजून जिवंत आहे. मला भेटतात कधीकधी पात्रता नसलेल्या पदाचा ताव आणणारी माणसं, काहीच महत्त्व नसलेल्या जातीला गोंजारत भाव खाणारी माणसं. मला भेटतात कधीकधी पात्रता नसलेल्या पदाचा ताव आणणारी माणसं आणि काहीच महत्त्व नसलेल्या जातीला गोंजारत भाव खाणारी माणसं. आणि भेटतात कधीकधी आणि भेटतात कधीकधी दुसऱ्यांना छळून आसुरी आनंद मिळवणारी माणसं, निखळ आनंदास मुकणारी, शांत झोपेसाठी तळमळणारी माणसं. भेटतात शाब्दिक हिंसा करून हिंसेवर बेगडी बोलणारी माणसं. भेटतात शाब्दिक हिंसा करून हिंसेवर बेगडी बोलणारी माणसं. गंगेमध्ये आंघोळ करून पापपुण्य तोलणारी माणसं. बसमध्ये कुणी उभे असतानाही सीटवर मांडी घालून बसणारी माणसं. देव फक्त मंदिरातच आहे असं समजून वारीला येणारीही भेटतात माणसं. पद पैशाला महत्त्व देणारी खूप भेटतात माणसं. पद पैशाला महत्त्व देणारी खूप भेटतात माणसं. आपलं महत्त्व शून्य असतानाही भेटतात मोठेपण देणारी माणसं. माणुसकीवरचा विश्वासच उडावा अशीही भेटतात माणूसघाणी माणसं. माणुसकीवरचा विश्वासच उडावा अशीही भेटतात माणूसघाणी माणसं. अनपेक्षित अनोळखी देवरूपी कोणी मदतीला धावणारीही भेटतात माणसं. अनपेक्षित अनोळखी देवरूपी कोणी मदतीला धावणारीही भेटतात माणसं. मग सुकलेल्या धरेसाठीच पुन्हा आबाळ दाटू लागतं. मग सुकलेल्या धरेसाठीच पुन्हा आबाळ दाटू लागतं. माणुसकी अजून जिवंत आहे हे खरं वाटू लागतं. माणुसकी अजून जिवंत आहे हे खरं वाटू लागतं. धन्यवाद.